बाबू इकडे बघा. बाबू थांब ना, तू पण थांब. चाटतंय काय तिथं? बाबू सायकल फिरवतोय. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आमच्याकडे लाईट नाही आहे, काय करायचं सांगा जरा. लाईटवाल्यांनो जरा शप्पथ सांगते मी, जरा कमी लाईट घालवा, आम्हाला कंटाळा आला अक्षरशः. ते पाच पाच मिनिटाला लाईट जाते गाईज. सकाळी उठलो लाईट गेले, काय रात्री उठलो रात्री झोपलो लाईट गेले, करायचं काय माणसाने. आणि आम्ही जरा दोन तीन दिवस ब्लॉग नव्हतं बनवत, मिनी ब्लॉग बनवायचा ठरवलेला, पण तो विचार केला जरा जाऊ दे चला, बोललो इन्स्टाला टाकेन मिनी ब्लॉग आणि फुल ब्लॉग यूट्यूबला. जाऊ जरा कोण नाही गाईज, मोठं मी काय बोलू गाईज,
काय बोल, काय बोलणार, काय बोलणार आज?
हा अरे लाईट गेले काय भाई.
लाईट रोजच जाते, त्यांचा विषय नवीन,
गाईज आमच्याकडे पाच पाच मिनिटाला लाईट जाते, जरा
काही विषयच नाही.
बघा ना काय आहे का नाही. हा कंटाळा आला आज आम्हाला,
आणि हा काही विषय नवीन नाही, कस्तुरीला रोजच कंटाळा येतो, रोज पाच पाच मिनिटाला कंटाळा आलाय, कंटाळा आलाय.
कंटाळा. आणि आमच्याकडे लाईट पण रोजच जाते, मग तो पण नवीन विषय नाही आहे.
वा
तर मग चला आता जाऊ, मग जरा मिनी ब्लॉग एडिट करायचा आहे. तो बघा. ओय गाईज, त्याला वाटू नाही सायकल नाही फिरवत तो, म्हणून आम्ही त्याला रात्री पण लातान या करत होतो. काय बोलायचं काय, मग तो बॉम्बालत बॉम्बालत. ओय उलुलू उलुलुलुलुलुलु बंद केला, माहिती आहे ना तुला. बाबू चाललाय सुद्धा यांची तर राहिला.
महिना राहिला बाळांनो, एक महिना राहिला.
किती महिना जाशील?
फाय सांग फाय.
दात दाखव, दात तुझा दात दाखव. गाईस खटाला आलाय त्याला, आंघोळ नाही झाली ना त्याची.
नऊ.
कंटाळा आलाय, कंटाळा आला.
कंटाळा आला.
गप्पे. हे बघू शकता, हे आहे आमचं पुस्तक आणि मला आता असा अभ्यास करावा लागणार आहे. असं वाला, असं वाला.
तसं ना खोल.
मग थांबा, असं आता
हा असं कर. <laughs>
चला ठीक आहे गाईस, पुस्तक दिसला नाही पाहिजे आमचा.
कस्तुरी कस्तुरी का सांगितलं नाही कस्तुरी?
मी कशाला येतेच नाही सांगितलं अजून त्याला.
अच्छा ओके.
अथर्वाला गाईस, अथर्वाला दाखवा अथर्व.
काकी अभ्यास करते. Hello Atharva.
light आहे का नाही त्याच्यात?
नाही आहे ना लाईट, नसले.
लाईट.
Oh my god Atharva, haircut केलास?
बघू शकता तुम्ही, आम्ही बाबूची आयडी घातलाय, कसला आहे त्याला दाखवणार. <laughs> बाबू, हा बाबू आता कॉलेजला जाणार आहे डायरेक्ट डिग्री कॉलेजला ना. तिचा आयडी कार्ड बघ. काय आता मी चिवडा खात आहे या मम्मी पण हे बघा. आणि इथं चालू आहे ब्लॉग. तर चला आता नंतर भेटूया. तर गाईज आता इव्हिनिंग झालेली आहे आणि सगळी आमच्या घरातले लोक झोपलेत. <laughs> असं तुम्हाला वाटत, पण असं काय नाही, असं कंटाळा आलाय ना, त्याच्यामुळं मग आम्ही हे बघा इथं मस्त खुर्ची टाकले, हे बघा इथं. आणि मस्त दिवसभर कंटाळा आला की इथं बसायचा, लाईट नसली इथं बसायचं, गरम झाला इथं बसायचं, एवढंच करतो आम्ही. दुसरं हायच काय डेली रुटीनमध्ये. आणि इथं चार्ली पण फिरायला गेलता. चला आता मग नंतर भेटू आपण. गाईज बाबूला कॅलवाला बघ किती लोक आलेत.
Please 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 please.
अरे हो बाबूच्या हात मला पाडाल. इथं डेंजर आहे गाईज. पप्पा चालला आता. उल्लू करताय तो, उल्लुल्लू. बाबू इकडे बघ, ओय इकडे बघ ना.
ही बघ कोण मासी.
गाई नाही अय गाईज आत्ता उठलाय बाबू आमचा. गाईज बाबू आत्ताशी उठलाय, काय करायचा? उल्लुल्लुल्लुल्लुल्लु उल्लुल्लू कोण आहे उल्लुल्लू? बघला गाईज मस्ती बघा, मस्ती हसतय बघ आता. बाय कर, bye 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 guys, bye केला बघा त्यांनी. पप्पी देता, पप्पी देता गाईज तुम्हाला. चला
तो चक्कर झालाय तर काय करूया बघ, आहे का? हे बघ, आहे का?
गाईज. बाबू दादा दादा बोलतोय तुला, दादा बोललाय हो. ऐ तुला दादा बोलतो, दादा तू दादा आहे का? काय कंटिन्यू गेम खेळतोय गाईज, काय करायचा हा. आणि इथं चार्ली.
कोणाला शोधतोय यो? काय होतंय काय होतंय इकडे बघ,
चुपचाप गाड़ी में बैठ के मैं और मोक्षु सो गए. पहाड़ों के घुमावदार रास्तों से होते हुए हम नेक्स्ट डेस्टिनेशन जीबी में पहुंचे, जहां में हमें नीचे इन छोटे छोटे सीढ़ियों से उतरना पड़ा.
काय बघा,
नीचे जाके देखा चारों तरफ सेब ही सेब, पर सेब अभी कच्चे. तो हम तो फुल बुकिंग चल रही है, रेट भी डबल ट्रिपल हो रहा है. दो तीन महीना पहले बुक कर लो ना.
बोल काहीतरी चांगला, काहीतरी बोल.
काय म्हणजे कशाबद्दल?
खुशीबद्दल बोल ना, खुशीबद्दल बोल ना, खुशीबद्दल बोल ना. तो चालला, बोल काय बोलतोय.
काय तर आता लवकरच आमचे वन के कंप्लीट होणार आहेत.
खुशी आहे काय आम्हाला.
खुशी तो देखो.
धर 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 धर, तो गेला.
हा, आमचं बाबू गेलाय तिकडे म्हणून कस्तुरी आणायला गेली. आणि लवकरच आमचे वन के कंप्लीट होणार आहेत. तर असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग संपवायचा आहे का? नाही संपवायचा, मला वाटलं संपवायचं आहे म्हणून मी एवढं सगळं बोलली.
आणि आमच्या बाबूला गाईज काय पाहिजे आम्हाला समजत
आणि कस्तुरीला मी तिकडे घेऊन जाणार आहे बाबूला घ्यायला.
गाईज मी नाही येणार आहे, हे चुकीचं आहे, खोटं आहे.
जोपर्यंत कस्तुरीला सुट्टी आहे तोपर्यंत कस्तुरी माझ्यासोबत.
मला सुट्टीच नाही गाईज, मला
ये soon to be pen blogs.
No guys. Cinema चालू झालेला आहे आमच्या ताईचा.
आणि ते ऑलरेडी दोन बघून झाले.
हा गाईज, ते फक्त दिवसभर सिनेमा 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 आणि तुमचं काय <laughs> काहीच नाही. नाही नाही बघायचं आम्हाला. <laughs> हे बघा काय चाललंय, काय चाललंय हे गाईज. एकमेकाला रडवाची कामावर यायचं आहे आहे का काय? गाईज हे लोक सिनेमा बघतात तोपर्यंत आपण आपला ब्लॉग एंड करूया. एंड बोलते सॉरी, ब्लॉग एडिट करूया. तर मग चला जाऊ. <laughs> आमची मम्मी काहीतरी बोलेल बघा.
काय बोलू?
जेवायला काय बनवलं सांगाच.
मटकीची भाजी भाकरी.
<laughs> मटकीची भाजी गाईज. ठीक आहे, मग काय बोलतो काय बोलतोस म्हणा आता काय घेशील नवीन?
हा काय बोलू? हा
गाईज आमची मम्मी आता मला काहीतरी घेणार आहे नवीन. <laughs> गाईज काय नाही, चुकीचा होता, काय नाही भेटणार आपल्याला आता. चला जाऊ. गाईज तो पोऱ्या एकटा खेळतोय नाही, यांचा सिनेमा काय खपत नाही. हा तू तिथे एकटा खेळतो बिचारा. तो बघा ह्यो तर मोबाईलच बघत असते दिवसभर.
बाबू ओय. तर गाईस, दोन तीन दिवस ब्लॉग नाही आलं त्यासाठी सॉरी. आणि असंच मला प्रेम करत राहा, कायम सपोर्ट करत राहा आणि मला बघत राहा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share and subscribe. Bye bye. Chumeshwari.